देशी बनावटीचे गावठी पिस्टल जवळ बाळगणाऱ्या लक्ष्मण चन्नप्पा उर्फ चंद्राम पुजारी, राहणार चिंचोळी, अक्कलकोट याला ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले. पिस्टल विकणाऱ्या सिद्ध्या झिजिग्या पवार, राहणार कलकर्जाळ, दक्षिण सोलापूर यालाही जेरबंद केले. त्याच्या घराची झडती घेतल्यानंतर त्या ठिकाणी पाच हरिण काळविटाची 10 शिंगे व शिकारीचे चार जाळे सापडले. तो तब्बल 22 गुन्ह्यांमध्ये पोलिसांना हवा होता, हेही तपासात निष्पन्न झाले. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मंद्रुप हद्दीत गस्त घालताना सहाय्यक फौजदार ख्वाजा मुजावर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. चिंचोळी येथील एक व्यक्ती गावठी पिस्टल घेऊन फिरत असल्याचे समजले. टाकळी येथील चौकात पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांच्या पथकाने गनिमी कावा करून चंद्राम पुजारीला पकडले. त्याच्याकडे पिस्टलसोबत दोन जिवंत काडतुसे सापडली. त्याच्याविरुद्ध मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल झाला. त्याने कलकर्जाळ येथील सिद्ध्या पवार याच्याकडून ती पिस्टल विकत घेतल्याची माहिती तपासात समोर आली. पोलिसांनी सिद्ध्या पवारलाही सापळा रचून 13 मैल चौकात पकडले. तपास करताना त्याच्याविरुद्ध अक्कलकोट, सोलापूर व मंगळवेढा या उपविभागात 22 गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले. या गुन्ह्यातील तो पाहिजे आरोपी होता. पोलिसांनी चोरीतील दागिन्यांसह एकूण 5,17,659 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, रविराज कांबळे, राजू डांगे, राजेश गायकवाड, सहाय्यक फौजदार ख्वाजा मुजावर, श्रीकांत गायकवाड, पोलीस हवालदार परशुराम शिंदे, धनाजी गाडे, सलीम भगवान, विजयकुमार भरले, रवी माने, अनवर अत्तार, समर्थ गाजरे, विनायक घोरपडे, यश देवकते, समीर शेख, सतीश कापरे यांच्या पथकाने पार पाडली.